पुण्यातील नागरिकांचा सगळ्यात जीवाभावाचा प्रश्न म्हणजे ट्राफिकचा प्रश्न. आणि आता हाच ट्राफिकचा प्रश्न कायमचा दूर करण्यासाठी केंद्रीय रस्ते मंत्रालयाचे मंत्री नितीन गडकरी यांनी 6,000 कोटी रुपयेचा मेगा प्लॅन मंजूर केलेला आहे. पुण्याची वाहतूक कोंडी आता कायमची सुटणार असं भविष्य दिसत आहे. पुण्यातले नऱ्हे ते देहूरोड मार्गावरील वाहतूक कोंडी कायमची सोडण्यासाठी नितीन गडकरींनी ही कोंडी फोडण्यासाठी 6,000 कोटीचा मेगा प्लॅन जाहीर केला आहे. तो नेमका कसा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. पुणे आणि त्याच्या आसपासच्या भागातील वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुण्यातील सिंहगड रोड, नऱ्हे, आंबेगाव परिसरातून अनेक नागरिक रोज हिंजवडी परिसरात IT कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी जात असतात. त्यांना रोज तासनतास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. त्यामुळे कामावर वेळेवर न पोहोचणे आणि दैनंदिन प्रवासात अत्यंत त्रास सहन करणे हे पुणेकरांसाठी नेहमीचं झालेलं आहे. त्याचसोबत पुणेकर आणि पुण्याहून मुंबईकडे निघालेल्या इतर ठिकाणच्या लोकांना देखील पुण्यातील हा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना दरवेळी करावा लागत असल्यामुळे नागरिकांसाठी आता मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्रीय शासनाने या समस्येचं निराकरण करण्यासाठी सुमारे 6,000 कोटी रुपयांचा प्रकल्प हाती घेण्याचा निर्णय घेतला. या प्रकल्पाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मंजुरी दिलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे याची माहिती त्यांनी दिली. त्यानुसार पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील वाहतूक जलद करण्यासाठी नऱ्हे ते थेट देहूरोड दरम्यान एलिव्हेटेड कॉरिडॉर उभारण्यासाठी केंद्रीय मंत्रालयाने मंजुरी दिलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी सांगितले की हा प्रकल्प दोन टप्प्यात पार पडणार आहे. पहिला टप्पा हा देहूरोड ते पाषाण सूस मार्गावर असेल, तर दुसरा टप्पा पाषाण सूस ते नऱ्हे मार्गावर असेल. या मार्गावर वाहतूक जलद होण्यासाठी तसेच शहरातील कोंडी टाळण्यासाठी ही रचना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हा प्रकल्प लवकरच केंद्रीय मंत्रिमंडळासमोर अंतिम मंजुरीसाठी सादर केला जाणार आहे. नऱ्हे नवले पूल ते वारजे आणि चांदणी चौक ते रावेत अशा पुणे बेंगळुरू महामार्गावरील वाहतुकीसाठीचा पॅच हा जलद करण्यासाठी ही रचना अत्यावश्यक असल्याचे सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलेले आहे. त्याचप्रमाणे हडपसर ते यवत मार्गावर देखील एलिव्हेटेड कॉरिडॉर उभारण्याच्या कामाला गती देण्याची मागणी त्यांनी केली आहे. याच मार्गावरील वाहतूक सुलभ झाल्यास पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाचा असा असणारा प्रवास अधिक सोपा आणि सुरक्षित होणार आहे. या प्रकल्पामुळे केवळ वाहतूक सुधारेल असे नाही, तर परिसरातील नागरिकांचे वेळेचे आणि मनस्तापाचे मोठे नुकसान टळणार आहे. पुणे शहरातील वाहतूक व्यवस्थापनासाठी ही योजना एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. त्यामुळे पुण्याच्या सर्वांगीण विकासामध्ये भर पडणार आहे. तर मित्रांनो, ही होती 6000 कोटीची नऱ्हे ते देहूरोडपर्यंतची एलिव्हेटेड कॉरिडॉरची केंद्रीय मंत्रालयाचा मेगा प्लॅनची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.